उमेदच्या माध्यमातून बचत गटातील महिलांनी आज शेतीकडे एक उद्योग म्हणून पाहावे. शेती क्षेत्रात तंत्रज्ञानाच्या साहाय्याने नाविन्यपूर्ण अशा पद्धतीने आपली शेती उत्कृष्ट करून आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांनी केले. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत रंगभवनजवळ वोरोनको प्रशालेमध्ये आयोजित करण्यात आलेल्या अवजार बँक वाटप कार्यक्रमाप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे बोलत होत्या. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर सुधीर ठोंबरे, जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे, मेस्सी फर्ग्युसन कंपनीचे रिजनल मॅनेजर सचिन घोलप, पवन पाटील, शुभम काळे, जिल्हा व्यवस्थापक संतोष डोंबे, राहुल जाधव, दयानंद सरवळे, मीनाक्षी मडवली, अमोल गलांडे आदी उपस्थित होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे म्हणाल्या की, आजच्या महिलांमध्ये पदवीधर, पदव्युत्तर शिक्षण घेण्याचे प्रमाण वाढत आहे, पण त्यांनी स्वतःची ओळख फक्त हाऊसवाईफ न ठेवता घरातील जबाबदारी पार पाडून घर संसाराला हातभार लावण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून प्रशिक्षण घेऊन आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करून आधुनिक पद्धतीने शेती करावी व शेतीला व्यवसाय म्हणून पाहावे. पारंपरिक पद्धतीने शेती न करता सेंद्रिय शेतीला प्राधान्य देऊन विषमुक्त शेती करावी. तसेच महिलांना सर्व प्रकारचे सहकार्य करण्याचे आश्वासन मनिषा आव्हाळे यांनी दिले. यावेळी प्रास्ताविकामध्ये जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर सुधीर ठोंबरे यांनी अवजार बँकेचे महत्त्व सांगितले. तसेच सदर अवजार बँकेचा वापर ग्रामसंघाने व्यवस्थित करून त्यातून आर्थिक सक्षम व्हावे व दिलेल्या कर्जाची परतफेड वेळेत करावी, असे आवाहन केले. यावेळी तालुका अभियान व्यवस्थापक अवधूत देशमुख, कृणाल पाटील, शिवाजी वाघमारे, योगेश जगताप, गणेश पाटील, पूनम दुध्याळ, शैला केशवदास, तालुका व्यवस्थापक, प्रभाग समन्वयक व ग्रामसंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभम काळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे यांनी मानले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.